पनवेलसह राज्याच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा Panvel Affairs ला. तळोजावासिय आगीच्या भक्ष्यस्थानी. तळोजा गावात रोज रात्री विजेच्या तारांना लागते आग. शनिवार आणि रविवार रात्री विजेच्या तारांना लागलेल्या आगीमुळे दोनही रात्र तळोजावासियांना अंधारात राहावे लागले. तब्बल एक तास फटाक्यांच्या स्फोटाप्रमाणे जळत होती वीज वाहिनी. त्यामुळे तळोजावासियांमध्ये एकच घबराहट पसरली होती. वीज महावितरण कंपनीच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांना संपर्क साधूनही घटनास्थळी येत नसल्याचा ग्रामस्थांचा आरोप. अखेर ग्रामस्थांनी वीज पुरवठा करणाऱ्या वाहिनीचे फ्यूज काढल्यानंतर हा स्फोट बंद झाला. तळोजामध्ये सुमारे 2000हून वीज ग्राहक आहेत. मात्र या रहिवाशांमध्ये असुरक्षिततेचं वातावरण आहे. विद्यार्थ्यांच्या परीक्षांच्या काळात येथील वीज देयक वसुलीची मोहीम महावितरण कंपनीने हाती घेतली आणि त्यानंतर वीज मीटर काढण्याची मोहीम हाती घेतली. मात्र येथील जीर्ण वीज वाहिन्यांकडे महावितरण कंपनी दुर्लक्ष करत असल्याचा आरोप नागरिक करत आहे. शनिवारी आणि रविवारी झालेल्या अग्नितांडवामुळे येथील रहिवासी भीतीच्या सावटाखाली आहे. वीज विभागाचे अधिकारी सामान्यांच्या सुरक्षेची काळजी कधी घेणार असा प्रश्न विचारला जात आहे.
तलोजामध्ये MSEB करून जी नवीन प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे, तारा काढून केबल नवीन टाकण्याचा प्रयत्न चालू आहे. परत लोकांचे मीटर, घरात बसवलेले मीटर जबरदस्तीने काढून ते खांब्यांवर लावण्याचा मीटर बॉक्स बनवलेले आहेत, त्या बॉक्समध्ये नेऊन लावतात. याचा आम्हाला काही दोष नाही आणि आमचा काही त्याच्यात विरोध पण नाही. पण या लोकांतून जी नाकीस एकदम कम दर्जाचे जे कमतरते दर्जाचे जे केबल टाकलेले आहेत ते दररोज पेटतात. दररोज लोकांच्या कोणाच्या अंगावर पडल्या मुला बालांच्या किंवा मनुष्यहानी जर झाली याची जबाबदारी कोणाची? दादागिरी कुठे दुसऱ्या कुठल्या खेड्या गावात गावा आजूबाजूच्या ग्रामीण विभागात नाही केली त्यांनी, इथे तलोजामध्येच कशाला एवढी दादागिरी लावून आणि जबरदस्ती लोकांचे मीटर काढून घेतले यांनी. आत्ता सर्वचे सर्व जो पण बिल आलेला आहे तो भरणा करा आणि आमच्याकडून मीटर घ्या. ही कुठली दादागिरी? अति घाणेरडे प्रमाणाची जी केबल लावलेली आहे ती ही केबल काढून परत फेर त्या ज्या तारा होत्या त्या तारा परत लावण्यात यावे. रात्री पण 12:30ला मन्नान कॉलनीमध्ये पेट पकडला, तिथे भिंगाडीला गेली होती, 100-200 लोका गेली होती, तिथे कोणी अधिकारी भेटला नाही. आणि हे खोटे लोक सांगतात MSEBचे का यांचा बॉक्समध्ये काहीतरी हे एक पण बॉक्स जळालेला आहे, बॉक्स जळालेला आहे तो ग्रामीण भागात खुटारीला जळालेला आहे. इथे तलोजात कोणी बॉक्साचा फेर हस्तक्षेप करत नाही आणि कोणी हात लावायला जात नाही. यांचे केबल खराब असल्यामुळे हे डोले झाक करण्याचा आणि लोकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न यांचा चालू आहे. आणि ग्रामस्थांचा साथ दिल्याने पोलिसांचा पण लोक कौतुक करतील पोलिसांची. आणि या MSEBचे भ्रष्ट जे अधिकारी आहेत हे यांचा जे प्रॉब्लेम नाटक जो चालू आहे केबल बदलण्याचा, याला आला कसा तरी बसला पाहिजे. कधी मनुष्यहानी झाली, कधी लोकांची घरं जर पेटली तर त्याला का जबाबदार कोण? रात्री 200-250 लोक हायवेवर, नॅशनल हायवे हॉटेलच्या समोर जमा झाली, गोळा झाली होती. रस्ता रोको करण्याचा प्रयत्न झाला होता, आम्ही तो थांबवला. पोलीस आणि MSEBची मीटिंग लावून हा निर्णय आपण काढून घेऊ या प्रयत्नाने आमचे ग्रामस्थ त्यांच्यावर विश्वास ठेवून एक पुढची वाटचाल करणार आहोत.
याबाबतीत पनवेलचे वीज महावितरण कार्यकारी अभियंता माणिक राठोड यांच्याशी वारंवार संपर्क साधला असता ते कामात व्यस्त असल्यामुळे त्यांच्याशी संपर्क होऊ शकला नाही.